मागील काही दिवसांपासून जिल्ह्यात थोरात विखे संघर्ष वाढलाय. विखे संगमनेरमध्ये किंवा थोरात राहत्यामध्ये जास्त लक्ष घालताना यापूर्वी दिसले नव्हते. यंदा परिस्थिती पूर्ण बदलली. सुरुवातीला गणेशमध्ये सत्तांतर, त्यानंतर दक्षिणेत सुजयदादांचा पराभव, तसेच स्वतःच्याच पक्षात वाढलेला विरोध, हे सगळं विखे विरोध तीव्र वाढल्याचं द्योतक आहे. त्यामुळेच आपण संगमनेर किंवा राहुरीतून विधानसभा लढवायला तयार आहोत हे जे सुजय विखेंचं स्टेटमेंट होतं ते देखील नकारात्मक मानसिकतेतून आलंय का, हा प्रश्नही पडलाय. विखेंना खरंच ही विधानसभा अवघड जाणार आहे का, काय आहे येथील परिस्थिती, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. मित्रांनो, संगमनेर तालुक्यातील आश्वी आणि जोर्वे ही महसूल मंडळे, राहता तालुक्यातील राहता, राजुरी, लोणी ही महसूल मंडळे आणि शिर्डी व पिंपळस नगरपालिकेचा मिळून राहता विधानसभा मतदारसंघ तयार होतो. या मतदारसंघामध्ये विखे अनेकदा विक्रमी मतांनी निवडून आले. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळेस अनुक्रमे चौसष्ट टक्के आणि सत्तर टक्के मते मिळून विखेंनी आपले वर्चस्व दाखवून दिले होते. नगर जिल्ह्यात सत्तर टक्के मते घेणारे ते कदाचित एकमेव आमदार होते. सर्व प्रशासकीय यंत्रणा, पंच्याण्णव टक्के ग्रामपंचायती आजही विखेंच्या ताब्यात आहेत. मग असं काय झालं की विखे कुटुंबाच्या विरोधात वातावरण तयार झालंय? तर यावेळी विखेंच्या अंतर्गत विरोधकांचं मनोबल वाढलंय. गणेश कारखाना व त्यानंतर दक्षिण लोकसभेतील पराजय यामुळे विखेंचाही पराभव होऊ शकतो या मुद्द्यावर शिक्कामोर्तब झालंय. त्यामुळेच फक्त विरोध करायचा म्हणून विरोधक असणारे आता समोर समोर येऊन दंड थुपटू लागलेत. गणेश परिसरात कोल्हेंना मानणारा मोठा वर्ग आहे, तर आश्वी व जोर्वे या मंडळात थोरातांना मानणारा मोठा वर्ग. विखे थोरात किंवा विखे कोल्हे हा विरोध पूर्वीपासून असला तरी विखेच निवडून येणार म्हणून हा वर्ग विखेंच्या जास्त विरोधात जात नव्हता. आता मात्र उलट झालंय. गणेश परिसर व आश्वी परिसरात कोल्हे थोरातांची उठबस वाढली. निलेश लंके व भाऊसाहेब वाकचौरे या दोन्ही खासदारांच्या सत्काराचा कार्यक्रमही आश्वी या विखेंच्याच मतदारसंघात घेतला गेला. विरोधकांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठीच हा खटाटोप होता हे आता स्पष्ट होतंय. आश्वी, गणेशनगर, शिर्डी, जोर्वे या भागातील विखे विरोधकांना एकत्र करण्यात थोरात, कोल्हे यांचे प्रयत्न सुरू आहेत. कदाचित त्याला यशही मिळतंय. आता दुसरीकडे बाभळेश्वर, लोणी आणि राहता या विखेंच्याच बालेकिल्ल्यात प्रभावती घोगरे व राजेंद्र पिपाडा हे परंपरागत विरोधक थेट स्टेजवरून तोप डागताना दिसत आहेत.
हे सगळं पाहता घरातून व घराबाहेरून विखेंवर दुहेरी आक्रमण वाढले. विखेंविरोधात एकास एक उमेदवार देऊन सगळ्या विरोधकांची मोठ बांधण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. दहशत संपवायचीच असा प्रचार सध्या सुरू झालाय. वातावरण एकदम टाईट झालंय. सध्या मंत्री राधाकृष्ण विखे, सुजय विखे, शालिनीताई विखे पाटील आणि धनश्रीताई विखे या चौघांचेही मतदारसंघात दररोज कुठे ना कुठे दौरे सुरू आहेत. मात्र तरीही संजीवनी आणि संगमनेरची यंत्रणा रोज नवा कार्यकर्ता जोडताना दिसते. माजी मंत्री बाळासाहेब थोरातांचे मूळ गाव असलेल्या जोर्वे गटातील चौदा गावे आणि आश्वी गटातील चौदा गावे आतापर्यंत विखेंच्या मागे असल्याचे दिसले. हीच संगमनेर तालुक्यातील गावे यावेळी थोरातांनी टार्गेट केली. दुसरीकडे गणेश परिसरात थेट शरद पवारांचा मेळावा घेऊन सावळी विहीर, शिर्डी, राहता तालुक्यातील वातावरण बदलवण्याचा प्रयत्न कोल्हेंकडून सुरू असल्याचे चित्र आहे. थोरात, कोल्हे, घोगरे, पिपाडा या सगळ्या विरोधकांचे प्लॅन सक्सेस झाले तर परिवर्तन नक्की होईल अशी शक्यता राजकीय विश्लेषकांना वाटते. विखेंचा विधानसभेला पराभव करायचाच यासाठी यावेळी जास्त जोर लावला जातोय. मित्रांनो, राहत्यात परिवर्तन होईल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.